स्टार्ट.
नमस्कार. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. अंधार होता नशिबी ज्यांच्या त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधार होता नशिबी ज्यांच्या त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. शिर्डी होऊन शंभर दिवस जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखे जगा असा महान संदेश बाबासाहेबांनी दिला यांनी दिला. बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे अठराशे एक्क्याण्णव रोजी महू गा महू या गावी झाला. त्या ते त्यांच्या पालकांचे चौदावे रत्न होते. त्यांचे चौदावे रत्न होते आणि ते दोन वर्षाचे असताना त्या त्यांच्या वडील रिटायर झाले आणि ते सहा वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. बाबासाहेबांचा बालसंगोपन त्यांच्या आत्यांनी केले. बाबासाहेब बालपणापासून खूप हुशार होते. एके दिवशी वर्गा वर्गात शिक्षकांनी गणित सोडवायला दिले. वर्गातील मुलांनी चुकीचे सोडवले. बाबासाहेबांनी हात वर केला आणि सांगितले, मी सोडवणार गणित. शिक्षका शिक्षकांना वाटले हा काय सोडवणार, तर शिक्षकांनी सांगितले, चुकीचे सोडवले तर कडक उन्हामध्ये कोंडा बनावे लागेल. बाबासाहेबांनी त्यांचे आव्हान स्वीकारले आणि कठीण गणित लगेच सोडवले. बा बाप शिक्षकांना त्या आश्चर्य वाटले. वर्गाच्या बाहेर शिक्षण घेणारा मुलगा आज पुढे भारतीय घटनेचा शिल्पकार ठरला. बाबासाहेबांचा विवाह रमाबाईशी झाला. रमाबाईंनी त्यांची खूप मदत केली. बाबासाहेब अठरा अठरा तास अभ्यास करत, आपण तर चार तास पण अभ्यास करू शकत नाही. बाबासाहेब म्हणायचे, If you want success to be narrow minded. आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर आपल्यातील न्यूनगंड काढून टाका. बाबासाहेबांनी पाव्याच्या तुकड्यावर राहून विदेशात दिवस काढले आणि शिक्षण पूर्ण केले. बाबासाहेबांनी महान संविधान लिहिले. त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला दिलं. बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा असा मंत्र दिला. या महान मानवाचे सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी महापरिनिर्वाण झाले. या महान मानव मानवाला माझे शतशः नमन. जय भीम, जय महाराष्ट्र.